मागच्या ब्लॉगमध्ये नवरदेव आणि नवरीना नावतले भारी घेतले होते.
राजधानी रायगडचे प्राचीन नाव म्हणजे रायरी. शुभमरावांसोबत चढते परिपूर्ण मंदिराची मी पहिली पायरी.
आणि मग आपण पण ऑन the spot एकदम भारी नाव घेतलं होतं. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने नवीन सुनेच्या गृहप्रवेशाची तारीख आहे 3 फेब्रुवारी. पवारांच्या परिपूर्ण निवासात प्राचीचं स्वागत करतो. रामकृष्ण हरी. तर रामकृष्ण हरी मंडळी, मागच्या ब्लॉगमध्ये नवरीचं औक्षण करून बहिणीने रस्ता अडवून लेक मागून त्याचबरोबर माप ओलांडून भांडे पायाने ठोकरून आणि त्यानंतर घरातील देवघराचं दर्शन घेऊन अतिशय सुंदर गृहप्रवेश केला होता. आणि आता आजच्या ब्लॉगमध्ये आपल्या संस्कृतीप्रमाणे नवरदेव आणि नवरी गृहप्रवेशाच्या पारंपरिक प्रथांनुसार धान्यामध्ये अंगठी सापडणारे. एवढंच नाही तर नवीन सुनेला घराची किती काळजी आणि ती नवऱ्याच्या बाबतीत किती समजूतदार आहे हे चपात्यांच्या खेळावरून कळणारी. आणि इथं उपस्थित असलेल्या सगळ्या महिलांना वयस्कर असल्या तरीही उखाणे घ्यायला लावून आपण आनंदाची उधळणच करणारे. म्हणून या आनंदाच्या प्रसंगी आपला चेहरा आनंदी, फ्रेश आणि तजेलदार दिसणंही तितकंच महत्वाचं आहे. आणि यासाठी आमची क्युअर स्किन मार्फत स्किन ट्रीटमेंट चालू आहे. हे तर तुम्हाला माहितीच आहे, पण याच्यात आता नवीन ट्विस्ट आलेला आहे, कारण आता आमच्या वहिनींनी सुद्धा क्युअर स्किनची स्किन ट्रीटमेंट चालू केलेली. आणि मग मी त्यांना म्हणलं का वहिनी तुम्ही क्युअर स्किनवर कसं काय विश्वास ठेवला, तर त्या काय म्हणल्या,
आता जाऊबाईला एवढा फरक पडल्यावर आम्हाला पण पडणारच आहे.
तुम्हाला तर माहिती आहे प्राचीना मोबाईलमध्ये Cureskin app घेतलं होतं आणि स्किन ट्रीटमेंट चालू केली होती. तिने त्यामध्ये स्वतःची काही बेसिक माहिती जसं की वय, जेंडर आणि लोकेशन ही माहिती भरली होती. मग ऍप मधूनच प्राचीसाठी एक डर्मेटोलॉजिस्ट अपॉइंट झाल्या होत्या. मग त्या डॉक्टरांनी प्राचीला स्किन संदर्भात प्रश्न तर विचारले, एवढंच नाही तर त्या ऍप मधून तिचा चेहरा स्कॅन करून त्यावरून पुढील स्किन ट्रीटमेंटचा प्लॅन तयार केला होता, ज्यामध्ये 2100 रुपयाची 5 प्रोडक्टची एक किट रिकमेंड झाली होती. आणि सेम आता वहिनी चालू करतायत, कारण प्राचीला मिळालेला रिझल्ट त्यांच्या डोळ्यासमोर आहे. आणि या बाबतीत वहिनीला आमच्या टाबराचा पण फुल सपोर्ट आहे. आणि यांच्या चेहऱ्यावरचा आनंद वाढण्याचं आणखी एक कारण हे का यांनी ती किट घेण्यापूर्वी माझा शुभम 100 हा प्रोमो कोड यूज केला होता, त्याच्यामुळे त्यांना 100 रुपये डिस्काउंट भेटला होता. मग तुम्ही सुद्धा मी खाली दिलेल्या लिंकवरून Cureskin app डाउनलोड करून आणि माझा शुभम 100 हा प्रोमो कोड यूज करून 100 रुपये फायदा तर कराच, पण तुमच्या त्वचेच्या समस्यांपासूनही सुटका मिळवा. तर आम्ही देवघरातून दर्शन घेऊन येऊस्तोवर इकडं महिलांनी तर डायरेक्ट जिल्हा स्थापन केला होता. मग नवरदेव आणि नवरीला मध्यभागी बसवलं आणि सुरू झाला धान्यामधून अंगठी शोधण्याचा कार्यक्रम. पण या खेळाचा एक नियम राहतो, धान्यामधून अंगठी शोधण्यासाठी इथं नवरी मुलीला जरा सवलत राहते आणि ती कशी, ती अशी.
तू हाताना, शुभम एक हाताना.
पण माया नंतर लक्षात आलं का बनीना अंगठी खाली धान्यात न ठेवता स्वतःच्याच हातात ठेवली होती.
हातातच होते.
मग ट्रायल संपल्यावर सुरू झाला पहिला खरा राऊंड.
हातातच होते काय? राणी.
तुमच्याकडे पाहतो तेवढं जाईल इकडे.
गंज पाहिलाच नाही कोणी.
काय धंदा येऊ? आता दरडीत पाहा आता तुझी.
आणि मग सुरू झाला दुसरा राऊंड. आणि आज मला कळलं का स्त्री पुरुष समानता किती महत्वाची, जेव्हा बहीण माझ्या बाजूने बोलली.
अरे चिटिंग आहे राव, एक हातात दोन हात.
हम लड़के हैं जनाब, हमारे साथ ऐसा ही होता है.
चटई खाली.
सावध केलं बरं का, चुकीचं आहे.
आणि म्हणायला सगळे माझ्या घरचे होते, पण सगळ्याला वाटत होतं का प्राचीनच जे खाव. आल्या आल्या घर ताब्यात घेऊन टाकलं. आणि मग सुरू झाला तिसरा आणि फायनल राऊंड.
धरली धरली धरली. कोण घेता पाहू जाता हो.
ती काय उघडी पडली?
आपल्या घरचे सगळे फुटीर नावाने.
मग सुरू झाला चपात्यांचा खेळ. आणि तुमच्यासारखं मला पण ह्यो काय विषय राहतो हे काही माहित नव्हतं.
काय करायचं?
एक टायमात किती लागत तेवढ्या उचलाय.
मोजून मोजून घ्या, तुम्हाला जसं वाटेल तसं. कोणाला किती खायचे ते.
काहीच कळलं नाही.
फक्त शेवट आहे ना.
एक टायमाला किती लागत तेवढ्या.
म्हणजे दिवसभरात आपण प्रत्येक वेळेला जशा चपात्या खातो फक्त तितक्या उचलायच्या. आणि सुरुवात होते सकाळच्या जेवणाबरोबर लागणाऱ्या चपात्यांपासून.
तीन नाही म्हणून तीन.
ती दोनच वाढीन मग.
राहू दे, किती मोठं उचल जाऊ दे आपल्याला.
पुरी तीन टायमाची उचला लागत, सकाळ, दुपार आणि संध्याकाळ.
मग मी तेवढ्या चपात्या उचलल्या जेवढ्या मला दुपारी जेवणाला लागत आहे.
दुपार किती लागत तुला? अगं बाई, हिला तेवढंच.
मग चारच करी जाऊ, तेवढ्याच खा.
संध्याकाळी किती खायचे?
आता काय पाच खाल्ल्यावर काय राहिलं खाल्ल्यावर?
मग हे सगळं झालं, पण तुमच्यासारखा मला पण तोच प्रश्न होता जो मी विचारला.
याचा अर्थ काय होता ते सांगा.
अर्थ सांगा खरंच.
मी सांगू?
म्हणजे तिने तेवढ्या चपात्या नवऱ्याच्या धरायच्या आणि तिच्या धरायच्या, तेवढ्या करायच्या.
नाही नाही, तसं नाही ते.
बहिणा काय करायचं?
मी सांगू का?
जे मग तुझ्यात राहिली ती मेली.
उपवास धरायचा.
पण याचं खरं स्पष्टीकरण माझ्या बहिणीनं दिलं, कारण तिचं नुकतंच वर्षभरापूर्वी लग्न झालेलं आहे.
सांगू का? मी फक्त एक म्हणजे तेवढं करा ना, परत ठेवली चपाती तुम्हाला फक्त सांगितले, परत ठेव ना.
नाही नाही, आता नाही.
सांगितले सांगितले ते थांबा थांबा.
सांगितले.
थांबा, तिचं ऐका.
बरोबर. आमच्या घरी माझं जसं केलं ना तसं सांगितलं ना, सकाळचे उचलून घ्या दोघांनी, सकाळचे उचलून घ्या.
हा. असं का?
हॅलो.
सकाळच्या जेवणाच्या.
मी असं करू द्या, तुम्ही 12 वाजता जेवू राहिला.
हा हा.
मग मी 3
लगेच
आता रात्रीच्या जेवणाचं घ्या, त्या तशीच ठेवा, त्या तशीच ठेवा तुमच्याकडे. आणि ना असे घ्या की तिथे ना एक शेवट आहे ना टोपल्यात एक उरली पाहिजे.
चिमटा घेऊन टाक.
मग त्याला त्याला राहिली का? मग हे असं बरोबर झालं.
हे बरोबर आहे.
हे बरोबर झालं.
ती दोन खाणार होती तर मग ती एक राहायची म्हणून मग तिने एकच घेतली.
हा, आणि टोपल्यात रिकामा नाही ठेवू म्हणून ती एक ठेवावं लागेल.
एक शिल्लक ठेवा.
बरोबर आहे का? हा, असं.
म्हणजे मग प्राप्ती हुशार आहे.
हुशार आहे.
ती पाचेगावला गेल्यावर हुशार झाली.
मग कोणतरी सगळ्यांनी नाव घ्यायचं खूळ काढलं आणि परत सुरुवात आमच्यापासूनच केली.
ताटभर दागिन्यांपेक्षा माणसं असावी घरभर, शुभम रावांचे नाव घेते आशीर्वाद द्यावा जन्मभर.
अरे वा.
शुभम रावांचा हात.
यांच्यापेक्षा वरचढ झालं पाहिजे.
लय कष्ट करून एक आठवलं होतं ते मग म्हणलो.
आपलं कवी म्हणे, आपलं जागं करा कवी म्हणे.
तशी तयारी केली ठेवली असं.
नाही ना, दुसऱ्याची नव्हती तयारी, एकाची होती. तुम्ही आम्हाला लोळ आला, तुम्ही एकदा एक दोन थांबा ना.
तू 2-4 दिवस थांब मग.
रामकृष्ण हरी गोडना मुखात. प्राचीन ठेवीन मी आयुष्यभर सुखात.
चला करा आवटी बाई सुरुवात.
आत्या, आत्या.
नाही नाही.
आत्या.
शुभमची आत्या.
आत्याने नाव घेतलं पण व्हिडिओ मध्ये अर्धच आलं.
दादासाहेबांची मी गृहमंत्री.
तसं नाही, पण हे असं उलटं झालं. तसं नाही राहत ते, असं आहे, नाशिकचे द्राक्षे, नागपूरची संत्री. टिंब टिंब आजपासून माझे गृहमंत्री म्हणजे गृहमंत्री तू तुझ्या कस काय त्यांचे तू गृहमंत्री होईल असं आहे ना ते उलटं झालं. हा, मी माझ्या लग्नात त्या
आणि पप्पांना एवढं डिटेलमध्ये माहित असण्याचं हे कारण होतं, कारण त्यांनी त्यांच्या लग्नात हे नाव घेतलं होतं.
लक्ष्मी माते, लक्ष्मी माते नमन करते तुला, विष्णू पंतांचं नाव घेते, अखंड सौभाग्य देवाला.
विष्णू पंत कोण होते?
हा मॅडम.
रामाने राज्य दिले, भरताने नाकारले, संजीवरावांनी सौभाग्य दिले, ते मी स्वीकारले.
अरे वा.
तेव्हा घ्यायचं नाव आता घेऊन राहिले.
समुद्रावांचं नाव घेते मी त्यांची विषय.
दुसऱ्याची बायको.
राम बसले राज्यावर, सीता बसले अंकावर, रामेश्वरांचा तेज माझ्या कुंकावर.
अरे वा.
चांदीच्या तख्तात खडी साखरेचे खडे, विष्णुरावचं नाव घेते नवरदेव नवरी पुढे.
नवरदेव नवरी येडे म्हणे.
गुलाबाचे फुल दिसायला ताजे, केतनरावाचे नाव घेते सौभाग्य माझे.
अश्विनी अश्विनी घे आता, लांबलचक घे चांगलं.
Simple simple.
आकाशात चमकतात तारे, जमिनीवर चमकतात हिरे, निलेशराव हेच माझे सौभाग्य अलंकार खरे.
मला ये मग जुळा ना.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाते वाकून, एका पाटलंच नाव घेते तुमचा मान राखून.
पाटील म्हणले याच्यातच आनंद वाटला.
आणि हे कोण सोडले दोन जण?
चंद्र सूर्य आकाशात, रामकृष्णांचे नाव भारताच्या नकाशात.
डायरेक्ट अयोध्येपर्यंत गेली.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर, रामेश्वररावांनी दिला सौभाग्याचा.
डोंगराच्या कपारी देवी घेते विसावा, शरदचे नाव घेते तुमचा आशीर्वाद असावा.
नाव घेते मी खूपच इझी, नाव घेते मी खूपच इझी, वैभवराव असतात नेहमी बिझी.
गळ्यात मंगळसूत्र, मंगळसूत्रात डोरलं, शनेश्वरांचं नाव हृदयात कोरलं.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, प्रमोदरावांसारखा पती जन्मजन्मी हवा.
सासू माझी मायाळू, बाया माझा हौशी, दशरथरावांचं नाव घेते शुभमच्या लग्नाच्या दिवशी.
अरे वा.
परत आमची परत आली.
माझ्या भावाचं नाव आहे.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, भाऊसाहेब पाटलांचं नाव घेते शुभम आणि प्राचीच्या लग्ना दिवशी.
बाई.
मला नाही येत का?
तेच.
अगं, ऐकलंच का?
यांनी कुठं ऐकलं होतं?
सोन्याचं मंगळसूत्र सोनारानं घडवलं, पाराजी पाटल्याच्या नावासाठी शुभम अडवलं. आता बस.
याला म्हणजे बदल करायचा.
पुण्याला पडला पाऊस, मुंबईला आला लोंढा, आई बापांनी दिला हुंडा, वडिलांनी मामांनी केला आहेर, भरतरावांच्या जीवाकरता सोडलं सुखाचं माहेर.
कमल आकाशात चमकतो तारा, हरी पाटील हाच माझा दागिना खरा.
आता हे नाव ऐकल्यावर तुम्हाला कळंन का मी सविता बाबीला शेवट नाव घ्यायला काहून सांगतो.
आज झाडे दारोदारी, आंब्यांना बांधल्या कोया, अंजीर आले खाया, डाळिंब आले रसात, तुम्ही जा उसात, बोर जांभळा आणा खिशात. माझ्या दारी लिंबाचं झाड, त्याची सावली डेरेदार, सावलीत बसून खाईन, माझ्या माहेरी जाईन. माझे माहेर बेगमपुरी, मला दिलं मोठ्या घरी. माझ्या गळ्यात मोहनमाळ, माझ्या गळ्यात भोरमाळ, कवळं नारळ कोरून घ्या, त्यात साखर भरून घ्या, तुम्ही कुठेतरी नोकरी शोधा, मला साडी पैदा करा. अंगावर शालू जरीचा, त्यावर चोळी लाले लाल, त्या चोळीची हरभरे एवढी गाठ, काय सांगू संपत्तीचा थाट. वाड्यात वाडे सात वाडे, सात वाड्यांना सात तलपा, सात तलपांना सात कुलपा. घेतली किल्ली उघडली खोली, खोलीत खोली, खोलीत होतं देवघर, देवघरात होती डब्बी, डब्बीत होते 12 मोती, संसार दिला सासूबाईच्या हाती. घालीत होते उशीची घडी, उतरून आले खाली, पाट टाकला बसाया, हातरुमाल दिला तोंड पुसाया. आधी वाटते मयूर पान, मग वाटते सारण सुंदर, अंगठीचा फुरका मारा, तिखट झालं लई.
चिवड्याला तिखट झालं लय, लिंबू पिळाची सोय नाही, हसून सांगते खर्च वसरीला बसून, 20 पानं आथरले 30 पानं कातरले, गणेशरावांचं नाव ऐकायला सूर्यनारायण उतरले.
एवढं मोठं घेतल्यावर सूर्यनारायण
पण सगळ्या बायकांचं नाव घेऊन झाल्यावर स्वतःची वेळ याच्या आधीच माणसं बाहेर पळून गेली. आणि मग पप्पा त्यांना धरून आणायच्या बोलीवर तर बाहेर गेले, पण नंतर कळलं का ते सुद्धा बाहेर निघून गेले. मग म्हणलं आता हे काही येत नसते. मग बैठक मोडून सगळ्यांचं दर्शन घ्यायला सुरुवात केली आणि त्याच्यात मैना मावशीनं जरा जास्तच मोठा आशीर्वाद दिला.
अष्टपुत्र सौभाग्यवती भव.
मग गृहप्रवेश संपन्न झाल्यानंतर सगळ्या घरच्यांचे आशीर्वाद घेतले आणि या दिवशी तुम्ही तर विचारच करायचा नाही, समोर मोठा माणूस दिसला का पायाच पडायचं. जिंदगीमध्ये सगळ्यात जास्त आशीर्वाद मी या लग्नाच्या पिरियडमध्ये घेतले असते, पण चला आयुष्यभर सुखाने जगण्यासाठी याच आशीर्वादांची आपल्याला गरज असते. आणि या माझ्या लग्न सिरीजला ऑनलाईन स्वरूपात का होईना पण संपूर्ण जगभरातून आशीर्वाद देणाऱ्या तुमच्या सर्वांचेही मनापासून खूप सारे आभार. आणि असंच प्रेम तुमचं आयुष्यभर नेहमी राहील याचीही मला खात्री आहे, कारण हे प्रेम निस्वार्थी आहे आणि तुमच्या या प्रेमामुळेच शुभम संजय पवार हा व्लॉगर शुभम पवार आणि Creative Shubham आहे. आता टायसनही नवीन परिवार सदस्याकडून लाड करून घेतोय. तोपर्यंत तुम्ही Cureskin app डाउनलोड करून आणि माझा शुभम 100 हा प्रोमो कोड यूज करून 100 रुपये फायद्यासहित आपल्या त्वचेच्या समस्या नक्की सोडवा.
ध्रुव, आई कशी दिसती?
भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत
जा ज्याचे त्याच्या घरी.